नमस्कार, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी कविता लोकरे तुमचं माझ्या या चॅनलवरती सहस्र स्वागत करत आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त तोंडात विरघळणारी अतिशय सॉफ्ट मौसूद अशी आपण नारळाची बर्फी आज तयार करणार आहोत. ही रेसिपी नक्कीच तुम्ही तुमच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी बनवून बघा, खरोखर खूप आवडणार आहे. चला जाऊया आपल्या किचनकडे.
नारळ फोडून घेतलेला आहे आणि त्याची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला अगदी सफेद असा नारळ मिळेल. आता ह्याला आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरला वाटताना त्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. पाणी घालून हा वाटून घेणार आहोत, म्हणजे अगदी फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला. हे बघा, अगदी फाईन असा नारळ आपण वाटून घेतलेला आहे. अगदी थोडंसंच पाणी टाकलेलं आणि थोडंसं पाणी टाकून अशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. आणि हे जे आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं खोबरं, ते शंभर ग्राम मिल्क पावडर ह्यामध्ये घालून घेऊ. ह्याच्यामध्ये आपण पंच्याहत्तर ग्राम साखर घालून घेतलेली आहे. जास्त नाही घालायची कारण मिल्क पावडर ही गोड असते ना, म्हणून. आता हे सर्व मिक्स करत राहायचं, खाली लागता कामा नये, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण पन्नास ग्राम नारळाचा भुरा टाकणार आहोत, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट आहे हा, हा टाकून घेतलेला आहे.
थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून एक चम्मच तूप मी घालून घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, अन्यथा ते खाली चिटकायला सुरुवात होऊ शकते. आपल्याला ह्याचा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी वेलची आणि जायफळ पूडही टाकलेली आहे स्वादासाठी आणि परत एकदा आपण मिश्रण हलवायला सुरुवात केलेली आहे. मस्त मिश्रण ढवळत राहा, नाहीतर ते खाली चिटकण्याची शक्यता असते. हळूहळू आपला गोळा तयार होतो. ही रेसिपी बनायला जास्तीत जास्त तुम्हाला म्हणाल ना तर वीस ते पंचवीस मिनटं लागतात, जास्त अजिबात वेळ लागत नाही. हळूहळू गोळा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि हे मिश्रण एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता ह्या मिश्रणाचे तीन समान भाग केलेले आहेत मी. दोन भागांमध्ये आपण कलर घालून घेणार आहोत. एका भागामध्ये हिरवा कलर घालून त्याला चांगलं मिक्स करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण आता बाजूला काढून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आता आपण दुसरा भाग घेऊया आणि त्यामध्ये ऑरेंज कलर घालून घेऊया.
ऑरेंज कलरसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि आपले दोन्ही कलर तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आता आपण हे दोन्ही कलर बाजूबाजूला काढून घेऊया. सफेद कलर तर आपल्याकडे आहेच. आता आपण त्यांना झेंड्याचा आकार देऊया. एका ट्रेमध्ये मी हा आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतका मला जमलाही नसेल पण तरी पण मी प्रयत्न मात्र केलेला आहे. आधी ऑरेंज कलर, त्याच्यानंतर हिरवा कलर लावून घेतलेला आहे आणि मध्ये मी सफेद कलर लावून घेणार आहे. लाटण्याच्या साहाय्याने एकसारखं करून घेणार आहे. आता आपण त्यांना फाईन टच करण्या देण्यासाठी मी चम्मचच्या साहाय्याने एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे, जेणेकरून लाईन व्यवस्थित येईल आणि आपला जो फ्लॅग आहे तो व्यवस्थित दिसून येईल. आता झाकण घेतलेलं आहे मी छोटंसं आणि त्याच्या साहाय्याने मी अशोक चक्र तयार करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी केसर घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यावर ब्लू कलर घालू शकता. आपली ही नारळाची मिठाई तयार झालेली आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त खास मिठाई आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.